दर्शन झालेलं आहे, आता निघालो, आता रस्त्याला लागलो आम्ही. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद. तर खूप छान दर्शन झालं आमचं, मोकळेपणाने दर्शन झालं, तर खूप बरं वाटलं. कारण असं वाटत होतं की दर्शन होतं का नाही होतं असं वाटत होतं, पण दर्शन झालं आता, खूप छान असं बरं वाटतंय आता.
फुल गर्दी होती, गर्दी खूप होती.
एवढं दूर.